नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फ्री करिअर हब या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत चालू घडामोडी दोन हजार पंचवीस. त्यामध्ये आज आपण बघणार आहोत पाच ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या एका आठवड्यादरम्यान झालेल्या सर्व चालू घडामोडी व त्यावरील प्रश्न उत्तरे. चला तर मग सुरुवात करूयात. बघा, विष्णुदास भावे गौरव पदक दोन हजार पंचवीस. विष्णुदास भावे गौरव पदक दोन हजार पंचवीस हा नीना कुलकर्णी यांना मिळालेला आहे. नीना कुलकर्णी. त्यामध्ये बघा, या वर्षीचा हा अठ्ठावन्नवा पुरस्कार आहे. विष्णुदास भावे गौरव पुरस्कार जो आहे दोन हजार पंचवीसचा तो अठ्ठावन्नवा पुरस्कार आहे. त्याचं वितरण जे असणार आहे मित्रांनो, पाच नोव्हेंबर पाच नोव्हेंबरला हा पुरस्कार दिला जाणार आहे. सांगली येथे ठिकाण बघा, सांगली येथे पाच नोव्हेंबरला त्याचं वितरण होणार आहे. पुरस्काराचे स्वरूप बघा, गौरव पदक, त्यानंतर रोख बक्षीस पंचवीस हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. त्यानंतर बघा, मराठी रंगभूमीवरील मानाचा आणि सर्वोच्च पुरस्कारापैकी एक पुरस्कार. बघा, मराठी रंगभूमी जी आहे मित्रांनो आपली, त्या मराठी रंगभूमीवरील हा मानाचा आणि सर्वोच्च पुरस्कारांपैकी एक असलेला पुरस्कार आहे विष्णुदास भावे गौरव पुरस्कार. त्यानंतर बघा, दरवर्षी नाट्यशास्त्रातील उल्लेखनीय कार्यासाठी हा पुरस्कार दिला जातो मित्रांनो. दरवर्षी नाट्यशास्त्रामध्ये जे उल्लेखनीय कार्य करतात त्यांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो बघा. त्यानंतर बघा, दोन हजार पंचवीस सालीच त्यांना अखिल भारतीय नाट्य परिषदेकडून सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार व जीवन गौरव पुरस्कारही प्राप्त झाला आहे. बघा, नीना कुलकर्णी ज्या आहेत मित्रांनो, त्यांना दोन हजार पंचवीस सालचा अखिल भारतीय नाट्य परिषदेकडून सर्व सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार, बघा, अखिल भारतीय नाट्य परिषदेकडून सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार आणि जीवन गौरव पुरस्कार, बघा हे दोन पुरस्कार आणि प्लस आता हो विष्णुदास भावे गौरव पदक हे पुरस्कार नीना कुलकर्णी यांना मिळालेले आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. यावर बघा प्रश्न काय येऊ शकतात येणाऱ्या आगामी पोलीस भरती, एमपीएससी किंवा सरळ सेवा असो, या पदभरतीसाठी येणारे प्रश्न बघा. विष्णुदास भावे गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला दिला जाणार आहे किंवा कोणाला दिला, त्याचं जे उत्तर असणार आहे मित्रांनो नीना कुलकर्णी यांना. त्यानंतर बघा प्रश्न दुसरा, विष्णुदास भावे गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस कधी दिला जाणार आहे? बघा, कधी दिला जाणार आहे याचं उत्तर जे असणार आहे पाच नोव्हेंबर सांगली येथे. आणि कुठे दिला जाणार आहे जर विचारलं तर तुम्ही सांगली सांगायचं आहे मित्रांनो. विष्णुदास भावे गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोठे दिला जाणार आहे तर त्याचं उत्तर तुम्ही सांगली सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, विष्णुदास भावे गौरव पुरस्कार कोणत्या कार्यासाठी दिला जातो? बघा, विष्णुदास भावे गौरव पुरस्कार कोणत्या कार्यासाठी दिला जातो याचं उत्तर असणार आहे मित्रांनो नाट्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी. विष्णुदास भावे गौरव पुरस्कार जो आहे तो नाट्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी दिला जातो, हे तुम्ही सर्व लक्षात ठेवायचे मित्रांनो. त्यानंतरची घडामोड बघूयात आपण.
भारताला मिळाला आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना पुरस्कार. बघा, आपला भारत देश जो आहे, आपल्या भारत देशाला आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना I S S A दोन हजार पंचवीस पुरस्कार हा मिळालेला आहे. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बघा, चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भारत देशाला आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना I S S A दोन हजार पंचवीस हा पुरस्कार मिळालेला आहे. कुठल्या ठिकाणी? तर क्वालालंपूर मलेशिया या ठिकाणी मिळालेला आहे, हे लक्षात ठेवायचंय. क्वालालंपूर मलेशिया. वर्ग बघा, Outstanding achievement in social security. बघा, वर्ग काय आहे तर Outstanding achievement in social security याचा वर्ग आहे. या पुरस्काराचं कारण बघा, Outstanding achievement in social security. त्यानंतर बघा, प्रगती. दोन हजार पंधरा मध्ये भारतातील एकोणीस टक्के लोकसंख्येला सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळत होता. बघा, दोन हजार पंधरा या वर्षामध्ये भारतातील एकोणीस टक्के लोकसंख्येला सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळत होता मित्रांनो. तो आता दोन हजार पंचवीस मध्ये चौसष्ट टक्के म्हणजे नऊशे चाळीस दशलक्ष प्लस लोक यावर पोहोचला आहे. म्हणजे बघा, आता सध्याच्या कंडिशनला भारतामध्ये दोन हजार पंधराच्या जनगणनेमध्ये बघा एकोणीस टक्के लोकसंख्येला सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळत होता. तो आता दोन हजार पंचवीस मध्ये चौसष्ट पॉईंट तीन टक्के म्हणजे नऊशे चाळीस दशलक्ष प्लस लोक इतका लोकांना हा सामाजिक सुरक्षेचा लाभ मिळत आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. मध्यवर्ती संस्था, याच्या ज्या संस्था आहेत बघा, E P F O, E S I C, इतर सरकारी आणि डिजिटल यंत्रणा ह्याच्या संस्था आहेत बघा. त्यानंतर बघा, मंत्री डॉक्टर मनसुख मंडविया मंडविया यांनी घेतला बघा हा पुरस्कार जो आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मंत्री डॉक्टर मनसुख मंडविया यांनी घेतलेला आहे, यांनी स्वीकार केलेला आहे या पुरस्काराचा. दर तीन वर्षांनी हा पुरस्कार दिला जातो बघा, दर तीन वर्षांनी हा पुरस्कार दिला जातो, हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. त्यावरील प्रश्न उत्तरे बघा. प्रश्न एक, आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना I S S A दोन हजार पंचवीस. बघा, अति महत्वाचा प्रश्न आहे येणाऱ्या भरतीसाठी. आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना I S S A दोन हजार पंचवीस पुरस्कार कोणत्या देशाला मिळाला? तर आपल्या भारत देशाला, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा, आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना I S S A दोन हजार पंचवीस पुरस्कार किती वर्षांनी दिला जातो? हे पंचवीस तुम्ही राहू द्या, पंचवीस कट करा. आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना पुरस्कार किती वर्षांनी दिला जातो? तर दर तीन वर्षांनी. बघा, आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना पुरस्कार हा दर तीन वर्षांनी दिला जातो मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरची घडामोड बघूया आपण. दोन हजार पंचवीस चे वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार विजेते बघा, दोन हजार पंचवीस चे जे वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार विजेते आहेत, एकूण तीन व्यक्तींना मित्रांनो हा पुरस्कार मिळालेला आहे. बघा, एकूण तीन व्यक्तींना हा पुरस्कार मिळालेला आहे.
हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. तीन व्यक्तींना. मेरी ई ब्रोको बघा, एक नंबरची व्यक्ती आहे मेरी ई ब्रोको, ह्या युएसए अमेरिकेच्या आहेत, युएसए अमेरिकेच्या. त्यानंतर दुसरी जी व्यक्ती आहे फ्रेड राम्स राम्सडेल, फ्रेड राम्सडेल ह्या पण युएसए म्हणजे अमेरिकेच्या व्यक्ती आहेत. त्यानंतर सिमोन साकागुची, सिमोन साकागुची ह्या जपानच्या व्यक्ती आहेत मित्रांनो. अशा एकूण तीन व्यक्तींना दोन हजार पंचवीस चे वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. दोन व्यक्ती ज्या असणार आहेत मित्रांनो त्या युएसए अमेरिकेच्या व्यक्ती आहेत दोन, मेरी ई ब्रोको आणि फ्रेड राम्सडेल ह्या दोन व्यक्ती अमेरिकेच्या आहेत आणि एक व्यक्ती ही जपानच्या आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, हा पुरस्कार बाह्यरोग प्रतिकार सहनशीलता या संबंधीच्या त्यांच्या शोधासाठी हा पुरस्कार देण्यात आला. बघा, बाह्यरोग प्रतिकार सहनशीलता, बाह्यरोगावर रोग प्रतिकार सहनशीलता या त्यांच्या शोधासाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. यावर येणारे प्रश्न उत्तरे बघा, आगामी भरतीसाठी येणारे प्रश्न उत्तरे मित्रांनो, खूप असा इम्पॉर्टंट विषय आहे चालू घडामोडी, त्यासाठी तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघायचा आहे. त्यामध्ये प्रश्न क्रमांक एक बघा, दोन हजार पंचवीस चे वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार किती व्यक्तींना मिळाला? बघा, दोन हजार पंचवीस चा वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार किती व्यक्तींना मिळाला? त्यामध्ये उत्तर असणार आहे तीन व्यक्तींना. एकूण तीन व्यक्तींना हा वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळालेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, दोन हजार पंचवीस चे वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार कोणत्या शोधासाठी देण्यात आला? बघा, शोध कोणता जर तुम्हाला विचारलं तर त्याचं उत्तर द्यायचं आहे बाह्यरोग प्रतिकार सहनशीलता या संबंधीच्या शोधासाठी. बघा, बाह्यरोग प्रतिकार सहनशीलता या संबंधीच्या शोधासाठी वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा देण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, पहिला वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार विजेते कोण आहेत? बघा, पहिला वैद्यकशास्त्र नोबेल पुरस्कार हा कोणाला मिळाला? एमिल ॲडॉल्फ फॉन वेहरिंग. बघा, एमिल ॲडॉल्फ फॉन वेहरिंग एकोणीसशे एक साली यांना वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. ही प्रश्न उत्तरे मित्रांनो तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या, आपल्या वहीमध्ये लिहून घ्या, खूप इम्पॉर्टंट असे प्रश्न आहेत मित्रांनो. त्यानंतरची घडामोड आपण बघणार आहोत भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस. बघा, भौतिकशास्त्राचा जो नोबेल पुरस्कार आहे दोन हजार पंचवीस चा विजेते शास्त्रज्ञ या वर्षीचा पुरस्कार तीन शास्त्रज्ञांना, बघा तीन शास्त्रज्ञांना विभागून देण्यात आलाय. आता आपण जो बघितला त्याच्या अगोदरचा तो पुरस्कार सुद्धा तीन शास्त्रज्ञांना मिळाला होता आणि हा भौतिकशास्त्राचा सुद्धा वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार तीन शास्त्रज्ञांना मिळाला होता. त्यानंतर भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा सुद्धा तीन शास्त्रज्ञांना मिळालेला आहे. त्यामध्ये बघा पहिली जी व्यक्ती आहे जॉन क्लार्क, जॉन क्लार्क यांना. त्यानंतर दुसरी जी व्यक्ती आहे मिशेल एच डेवोरेट, तिसरी जी व्यक्ती आहे जॉन एम मार्टिनिस. ह्या तीन व्यक्तींना मित्रांनो भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा पुरस्काराचे कारण, यांनी शोध काय लावलाय बघा, एका विद्युत परिपथात मायक्रोस्कोपिक क्वांटम यांत्रिक टनलिंग आणि ऊर्जा क्वांटीकरण या शोधासाठी त्यांना हा सन्मान मिळाला आहे बघा. त्यांचा शोध जो आहे मित्रांनो, एका विद्युत परिपथात मॅक्रोस्कोपिक क्वांटम यांत्रिक टनलिंग आणि ऊर्जा क्वांटीकरण या शोधासाठी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. घोषणा बघा या पुरस्काराची, ह्या पुरस्काराची घोषणा सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला बघा. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्काराची घोषणा झालेली आहे. पुरस्काराचे वितरण जे असणार आहे मित्रांनो दहा डिसेंबर स्टॉकहोम या ठिकाणी स्वीडन येथे सन्मानित केले जाईल बघा. स्टॉकहोम स्वीडन मध्ये आहे. स्टॉकहोम येथे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. आगामी भरतीसाठी येणारे प्रश्न उत्तरे बघा. प्रश्न एक, दोन हजार पंचवीस भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार किती व्यक्तींना मिळाला? तर तीन व्यक्तींना. भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार सुद्धा हा तीन व्यक्तींना मिळालेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. त्यानंतर बघा दोन हजार पंचवीस भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार कोणत्या शोधासाठी देण्यात आला? बघा कोणत्या शोधासाठी देण्यात आला हे विचारलंय, तर एका विद्युत परिपथात मॅक्रोस्कॉपिक क्वांटम यांत्रिकी टनलिंग आणि ऊर्जा क्वांटिकीकरण या शोधासाठी हा भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस आधीला दिला गेला आहे मित्रांनो. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, पहिला भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार विजेते बघा, पहिला जो भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार आहे त्याचे विजेते आहेत विल्यम कॉनराड रॉन्टजन एकोणीसशे एक साली बघा. एकोणीसशे एक साली पहिला भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार विल्यम कॉनराड रॉन्टजन यांना देण्यात आला होता, हे तुम्ही लक्षात ठेवायचे मित्रांनो. त्यानंतरची घडामोड आहे बघा दोन हजार पंचवीस चे साहित्य नोबेल पुरस्कार बघा, आपण बघितले भौतिकशास्त्राचा नोबेल, त्यानंतर आपण बघितला वैद्यकशास्त्राचा नोबेल. आता आपण बघणार आहोत दोन हजार पंचवीस चा साहित्याचा नोबेल. साहित्याचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस जो आहे मित्रांनो लाझलो क्रास्ना होरकाई हंगेरी यांना मिळालेला आहे बघा. लाझलो क्रास्ना होरकाई हंगेरी यांना हा दोन हजार पंचवीस चा साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. त्यांच्या आकर्षक आणि दूरदर्शी कार्यासाठी बघा, त्यांच्या आकर्षक आणि दूरदर्शी कार्यासाठी जे सर्वनाशाच्या दहशतीमध्ये केलेल्या सामर्थ्याची पुष्टी योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे बघा. संवर सर्वनाशाच्या दहशतीमध्ये कलेच्या सामर्थ्याची पुष्टी योगदानासाठी बघा, सर्वनाशाच्या दहशतीमध्ये कलेच्या सामर्थ्याची पुष्टी कर या योगदानासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे मित्रांनो. साहित्याचा नोबेल हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. त्यावर येणारे प्रश्न उत्तरे बघा, साहित्याचा नोबेल पुरस्कार हा किती व्यक्तींना दिला? तर एक व्यक्तीला. या अगोदर आपण बघितलं वैद्यकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा तीन व्यक्तींना दिला. त्यानंतर भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार हा तीन व्यक्तींना मिळाला. त्यानंतर साहित्याचा नोबेल पुरस्कार हा किती व्यक्तींना मिळाला असं जर विचारलं तुम्हाला प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, कारण इथं कन्फ्युजन जास्त होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बघा त्याचं जे उत्तर असणार आहे एक व्यक्तीला साहित्याचा नोबेल पुरस्कार फक्त एक व्यक्तीला मिळालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, दोन हजार पंचवीस चे साहित्य नोबेल पुरस्कार कोणत्या योगदानासाठी देण्यात आला? बघा योगदान त्यांचं बघा, जे सर्वनाशाच्या दहशतीमध्ये कलेच्या सामर्थ्याची पुष्टी करते या योगदानासाठी बघा.
त्यानंतरचा प्रश्न बघा, पहिल्या साहित्य सॉरी पहिला साहित्य नोबेल पुरस्कार विजेते. पहिला साहित्य नोबेल पुरस्कार जो आहे मित्रांनो सुली प्रुधोम एकोणीसशे एक साली बघा, सुली प्रुधोम यांना एकोणीसशे एक साली साहित्याचा पहिला नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचं घडामोड बघा, शांततेचा नोबेल. त्यानंतरची घडामोड जी असणार आहे मित्रांनो शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस. बघा शांततेचा नोबेल पुरस्कार विजेते बघा Maria Corina Machado. Maria Corina Machado यांना शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मिळालेला आहे. त्यांचा देश जो आहे मित्रांनो वेने व्हेनेझुएला व्हेनेझुएला देशाचे आहेत त्या मारिया कोरिना मचांडो. त्यानंतर बघा पुरस्काराचे कारण शोध. पुरस्काराचे कारण बघा व्हेनेझुएलाच्या लोकांसाठी लोकशाही अधिकारांना चालना देण्यासाठी केलेल्या त्यांच्या अथक कार्याबद्दल आणि हुकुमशाही लोकशाहीकडे न्याय व शांततापूर्ण संक्रमण साधण्याच्या त्यांच्या संघर्षाबद्दल त्यांना सन्मान देण्यात आला आहे मित्रांनो. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. पुरस्काराचे कारण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. घोषणा बघा, या पुरस्काराची जी घोषणा आहे दहा ऑक्टोबर दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नॉर्वेच्या नोबेल समितीने जाहीर केला आहे. बघा हा पुरस्कार जो आहे मित्रांनो दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नॉर्वेच्या नोबेल समितीने जाहीर केलेला आहे. पुरस्काराचे वितरण जे असणार आहे मित्रांनो दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओस्लो नॉर्वे येथे. या पुरस्काराचं वितरण जे आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओस्लो नॉर्वे येथे या पुरस्काराचं वितरण होणार आहे मित्रांनो. बघा त्यावर येणारे प्रश्न उत्तरे. दोन हजार पंचवीस चा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणत्या कार्यासाठी देण्यात आला? बघा त्यांचं कार्य बघा काय होतं, व्हेनेझुएलाच्या लोकांसाठी लोकशाही अधिकारांना चालना देण्यासाठी केलेल्या अथक कार्याबद्दल आणि हुकुमशाहीतून लोकशाहीकडे न्याय व शांततापूर्ण संक्रमण साधण्याचा त्यांच्या संघर्षाबद्दल हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीस चा शांततेचा नोबेल पुरस्कार, हे तुम्ही लक्षात ठेवायचे कारण त्याचं. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीसच्या विजेत्या मारियाना कोरिना मचाडो कोणत्या देशाच्या आहेत? बघा मारियाना मारिया कोरिना मचाडो ह्या कोणत्या देशाच्या आहेत हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. त्याचं उत्तर जे असणार आहे व्हेनेझुएला या देशाच्या त्या आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, शांततेचा नोबेल पुरस्कार कुठे वितरित केला जातो? शांततेचा नोबेल पुरस्कार जो आहे मित्रांनो ओस्लो नॉर्वे येथे वितरित केला जातो. बघा ओस्लो नॉर्वे येथे शांततेचा नोबेल पुरस्कार हा वितरित केला जातो. ह्या सर्व घडामोडी तुम्ही लक्षात ठेवायच्या. त्यानंतरचा जी घडामोड आहे ती लक्षात बघा, कोकण युद्धाभ्यास दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस ला जो कोकण युद्धाभ्यास झालेला आहे त्याबद्दलची ही घडामोड असणार आहे. त्यामध्ये बघा कोकण युद्धाभ्यास दोन हजार पंचवीस हा भारत आणि युनायटेड किंगडम ब्रिटन या दोन देशांच्या नौदलादरम्यान आयोजित केला जाणार आहे. बघा कोकण युद्धाभ्यास दोन हजार पंचवीस हा भारत आणि युनायटेड किंगडम म्हणजे ब्रिटन या दोन देशांच्या नौदलांदरम्यान आयोजित केला जाणार आहे. अभ्यासाचा कालावधी बघा मित्रांनो, हा अभ्यास पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजित करण्यात आला आहे. म्हणजे पाच ऑक्टोबर पासून हा कालावधी आयोजित करण्यात आला आहे आणि तो बारा ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. आयोजनाचं स्थळ जे असणार आहे मित्रांनो, हा सराव भारताच्या पश्चिम किनारपट्टीपासून दूर समुद्रात सुरू करण्यात आला आहे. बघा भारताची जी पश्चिम किनारपट्टी असणार आहे त्या पश्चिम किनारपट्टीवर हा जो सराव आहे दूर समुद्रात सुरू करण्यात आला आहे. त्यानंतर बघा सहभागी घटक. या युद्धाभ्यासामध्ये भारतीय नौदल आणि रॉयल नेव्ही ब्रिटन असे हे दोन घटक सहभागी असणार आहेत या युद्धाभ्यासादरम्यान. त्याचा उद्देश जो आहे बघा, या अभ्यासाचा मुख्य उद्देश दोन्ही नौदलांमधील आंतरकार्यक्षमता वाढवणे, सागरी कारवायांमध्ये समन्वय साधणे आणि हवाई तसेच सागरी युद्ध कौशल्यांना अधिक बळकटी देणे हा याचा मुख्य उद्देश असणार आहे मित्रांनो. हा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर बघा हा अभ्यास प्रामुख्याने दोन टप्प्यात पार पडत आहे. या अभ्यासाचे टप्पे दोन आहेत मित्रांनो, एक बंदर टप्पा आणि दुसरा समुद्री टप्पा. यावर येणारे प्रश्न उत्तरे बघूयात. कोकण युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित केला? बघा महत्वाचा असा प्रश्न आहे मित्रांनो, कोकण युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित केला आहे? तर भारत आणि युनायटेड किंगडम म्हणजे ब्रिटन या दोन देशादरम्यान हा कोकण युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघूयात क्वेश्चन दोन, कोकण युद्धाभ्यास दोन हजार पंचवीस चा कालावधी काय आहे? बघा कोकण युद्धाभ्यास दोन हजार पंचवीस चा कालावधी तुम्हाला विचारला इथं पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा कोकण युद्धाभ्यास दोन हजार पंचवीस चा कालावधी असणार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर बघा कोकण युद्धाभ्यास दोन हजार पंचवीस हा किती टप्प्यात पार पडणार आहे? तर कोकण युद्धाभ्यास दोन हजार पंचवीस हा एकूण दोन टप्प्यात पार पडणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, व्यवस्थित तुम्ही बघायचे आहेत. त्यानंतरची घडामोड आहे बघा, भारतीय वायुसेना दिन आठ ऑक्टोबर, भारतीय वायुसेना दिन आठ ऑक्टोबर रोजी हा दिन साजरा केला जातो भारतामध्ये. बघा बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपण भारतीय वायुसेना दिन हा साजरा केलेला आहे. त्यानंतर वर्षगाठ बघा, भारतीय वायुसेनेचा हा त्र्याण्णवा त्र्याण्णवा स्थापना दिवस बघा, त्र्याण्णव वर्ष झालेत आपल्या भारतीय वायुसेनेला स्थापन होऊन. तर हा भारतीय वायुसेनेचा स्थापना दिवस हा आपण भारतीय वायुसेना दिन म्हणून साजरा करत असतो मित्रांनो. त्यामध्ये हा या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा जो वायुसेना दिन आहे तो त्र्याण्णवा स्थापना दिवस आहे. त्यानंतर बघा स्थापना जी वायुसेनेची बघा आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी झालेली होती. बघा एकोणीसशे बत्तीस आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस तारीख ध्यानात ठेवायची मित्रांनो, एकोणीसशे बत्तीस आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी भारतीय वायुसेनेची स्थापना झालेली आहे. त्यानंतर बघा दोन हजार पंचवीसचं मुख्य परेड ठिकाण जे होतं हिंडन एअरबेस गाझियाबाद उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमधलं जे गाझियाबाद आहे तिथे हिंडन एअरबेस हे परेड ठिकाण आहे. त्या परेड ठिकाणी भारतीय वायुसेना दिन दोन हजार पंचवीस हा साजरा झालेला आहे मित्रांनो. त्यानंतरचं बघा मुख्य आकर्षण आणि थीम काय होती? दोन हजार पंचवीस मधील वायुसेना दिनाच्या मुख्य focus operation Sindoor, operation Sindoor या महत्वपूर्ण कामगिरीवर याचा फोकस होता, मुख्य आकर्षण हे होतं मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. त्याच्यावर येणारे प्रश्न उत्तरे बघूयात. भारतीय वायुसेना दिन कधी साजरा केला जातो? तर आठ ऑक्टोबर, आठ ऑक्टोबर रोजी भारतीय वायुसेना दिन साजरा केला जातो. त्यानंतर बघा भारतीय वायुसेना दिन दोन हजार पंचवीस हा कितवा वायुसेना दिवस होता? बघा भारतीय वायुसेना दिन दोन हजार पंचवीस हा एक त्र्याण्णवा वायुसेना दिवस होता. त्यानंतर बघा भारतीय वायुसेना दिन दोन हजार पंचवीस चे मुख्य परेड ठिकाण कोणते होते? बघा भारतीय वायुसेना दिन दोन हजार पंचवीस चे मुख्य परेड ठिकाण जे होते मित्रांनो हिंडन एअरबेस गाझियाबाद उत्तर प्रदेश, हे तुम्ही लक्षात ठेवायचंय.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण ह्या झालेल्या आठवड्यामधील संपूर्ण चालू घडामोडी आणि त्यावरील प्रश्न आणि उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.